जय शिवराय. सिद्दी जोहरने पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यातून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज निवडक मावळ्यांसह विशाळगडकडे निघाले होते. त्यावेळी गाफील असलेल्या विजापूर सैन्य आपली फसवणूक झाली हे लक्षात येताच त्यांचा पाठलाग करू लागले. सिद्दी मसूद दौडत पाठलागावर निघाला. 2000 घोडदळ व मागोमाग 1000 पायदळ निघाले. दिनांक 13 जुलै 1660 सिद्दी मसूदच्या घोडेस्वारांची आरोळी आली. मोठ्या मेटाकुटीने त्यांनी गजापूरची खिंड गाठली. विशाळगड 4 कोस दूर होता. वक्त बाका होता. बाजींनी महाराजांना हट्टाने विशाळगडाकडे जायला सांगितले आणि निम्म्या सैन्यानिशी घोडखिंडीच्या तोंडावर शत्रूला अडवायला बाजीप्रभू उभे राहिले. महाराज गडावर पोचून इशारती होईपर्यंत बाजी खिंड झुंजणार होते. बाजी व फुलाजी हे दोघे बंधू गजापूरच्या खिंडीत म्हणजेच घोडखिंडीत बांदल सैन्यासह सिद्दीच्या सैन्यासाठी महाकाळ म्हणून उभे राहिले. सिद्दी आलाच. भयंकर रणकंदन सुरू झाला. खळखळणाऱ्या आषाढधारा मावळ्यांचे रक्त मिसळत होते. हजारोंच्या सैन्याला फक्त 300 मराठा मावळ्यांनी रोखले होते. लवकरच गडावर जाऊन इशारतीच्या तोफा उडवण्यासाठी महाराज धावत होते. महाराजांनी विशाळगडचा पायथा गाठला आणि घात झाला. शृंगारपूरचे सूर्यराव सुर्वे आणि पालीचे जशवंतराव दळवी महाराजांवर चालून निघाले. हे आमचेच लोक. पण बादशाही चाकरीत स्वराज्याचे वैर करणारे पापग्रह. सुर्वे व दळवी यांनी महाराजांची वाट अडवली. झुंज सुरू झाली. घोडखिंड लगीनमंडपासारखी गाजत होती. बाजी वाट बघत होते मुहूर्ताच्या तोफेची. सतत एक दिवस रानावनातून, अंधारातून वाट काढत चालून शरीर थकलेल्या स्थितीत असताना बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांनी मिळून मोठ्या हिमतीने खिंड लढवली. सिद्दी मसूदचे सैन्य अडविताना कामी आलेले मराठी मावळे, धारातीर्थी पडलेले बंधू फुलाजी, जखमी झालेले स्वतःचे शरीर या कशाचेच भान बाजींना नव्हते. दिवस सरला. खिंडीत अद्यापही झुंज चालूच होती. गेले 21 तास सारेजण अविश्रांत श्रमत होते. आधी धावत व नंतर लढताना. संध्याकाळ झाली. अंधार वाढत चालला आणि कोंडी फोडून शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले. महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे त्यांचे कान होते. भराभरा तोफांची सरबत्ती सुरू झाली. तोफांचा आवाज ऐकेपर्यंत ते दोन्ही हातात तलवार घेऊन प्राणांची बाजी लावून लढत होते अन आनंदाचा कल्लोळ बाजींच्या मनी उठला. कामगिरी फत्ते झाली होती. तेवढ्यात खाडकन घाव बाजींच्या छाताडावर बसला. बाजी कोसळले. छाती फुटली. तरीही बाजी आनंदातच होते. स्वामीकार्यी खर्ची झाले. आता सुखे जातो. हाच तो आनंद होता. कर्तव्यपूर्तीच्या समाधानाने त्यांनी प्राण सोडले. गजापूरची खिंड पावन झाली होती. घोडखिंडीतला हा लढा मराठ्यांच्या इतिहासातील अजरामर पराक्रमाची शर्थ करणारा.